नमस्कार मित्रांनो, AK tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांढरे शिधापत्रिकाधारक असलेल्यांना 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार मिळणार आहे. तसेच काय आहे अजून योजना याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पांढरे कार्ड असलेल्यांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार, तर काय आहे सविस्तर माहिती ते पाहू शकता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व जनतेला आयुष्यमान भारतसारख्या महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. याच्या तयारीला सुरुवात झाली असून पांढरे रेशन कार्ड धारकांनाही महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न करण्याबाबतचे आदेश जारी करण्यात आले आहेत. यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधा वाटप यांना रेशन कार्डच्या आधारशी जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये 2023मध्ये सुधारणा करण्यात आली होती. यानुसार आरोग्य विमा योजनेचा लाभ हा शुभ्र शिधापत्रिकाधारक कुटुंबांनाही देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की शुभ्र शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्यमान कार्ड तयार करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कारवाई करण्यात यावी असे आदेश काढण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पांढरे रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांना आता 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार मिळणार आहे. तर त्या उपचारामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच आयुष्यमान कार्ड तयार करण्यासाठी ही शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पांढरे कार्ड असलेल्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.